Star Marathi daily news.
Maitri health care सेवाभावी संस्था, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे तसेच मेडिकवर हॉस्पिटल गुंजाळवाडी, संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर काल शनिवार दिनांक 28/9/2024 रोजी कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय, वाडा, तालुका खेड या ठिकाणी 9 ते दुपारी 4 या वेळेमध्ये संपन्न झाले. कार्यक्रमाचे उद्घाटन खेड तालुक्याचे विद्यमान आमदार मान्य श्री दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्या हस्ते झाले. वाडा तसेच खेड परिसरातील अनेक नागरिकांनी या शिबिरामध्ये सहभाग घेतला होता. यामध्ये प्रामुख्याने blood sugar, blood pressure, ECG, pulse rate, मोफत डॉक्टरांचा सल्ला, सर्वरोग निदान तपासणी ह्या सुविधा मोफत देण्यात आल्या. मैत्री हेल्थ केअर सेवाभावी संस्थेचे संस्थापक बाळासाहेब पोखरकर यांनी शिबिराला मिळालेला प्रतिसाद पाहून समाधान व्यक्त केले.
मैत्री हेल्थ केअर सेवाभावी संस्था, मंचर, आंबेगाव तालुका, जवळ 2018पासून कार्यरत आहे. 2018पासून आजपर्यंत आम्ही जवळजवळ 850 रुग्णांना जवळजवळ 8.5 लाखापर्यंत कॅन्सरचे पेशंट असू, डायबिटीजचे पेशंट असू, हार्टचे पेशंट असू, ज्या ज्या ठिकाणी मदत लागेल तिथं आपल्या संस्थेनी आर्थिक मदत, सामाजिक मदत केलेली आहे. आणि आपल्या संस्थेच्या माध्यमातून भविष्यातसुद्धा आपण एक चांगले सामाजिक उपक्रम, एक शिबिर आपण आयोजित करणार आहे. तर आपण संगमनेर मेडिकवर हॉस्पिटल आणि मैत्री हेल्थकेअर सेवाभावी संस्था ह्या माध्यमातून आज वाडा ह्या ठिकाणी आपण एक भव्य असा विनामूल्य मोफत कॅम्प आयोजित केलेला आहे. त्या कॅम्पच्या दृष्टीने कॅम्पच्या निमित्ताने आज जे काही रुग्ण या ठिकाणी येणार आहे त्या रुग्णांना उपचाराच्या निमित्ताने उपचारासाठी आपण सवलतीच्या दरात आणि इतर मोफत ज्या शासकीय योजना आहेत त्या शासकीय योजनेच्या माध्यमातून शस्त्रक्रिया किंवा उपचारासाठी संस्था आणि मेडिकल हॉस्पिटल मदत करणार आहेत. भविष्यातसुद्धा मैत्री हेल्थकेअर सेवाभावी जी संस्था आहे ती एक मूळ जे संस्थेचे ध्येय, उद्देश आणि धोरणं आहेत ती पूर्ण करण्यासाठी संस्था आपली कार्यरत राहणार आहे.
भविष्यात मोठमोठे हॉस्पिटल.
भविष्यात संस्थेचा जो उद्देश आहे की एक चॅरिटेबल हॉस्पिटल सर्वसामान्य लोकांसाठी उभं करायचे, एक फ्री क्लिनिक संस्थेच्या माध्यमातून उभं करायचे, नर्सिंग कॉलेज उभं करायचे, असे भरपूर असे उपक्रम संस्थेच्या माध्यमातून आपण भविष्यात एक तेवढ्या 4 ते 5 वर्षात उभं करणार आहे. तर ह्या माध्यमातून जे गोरगरीब लोक आहे, सर्वसामान्य लोक आहेत, यांची सेवा करणे हे संस्थेचा मेन उद्देश आहे. मदत करणं हा संस्थेचा मेन उद्देश आणि ध्येय. ही संस्था त्यासाठी कार्यरत राहणार आहे.
नमस्कार, मी प्रिया निलेश पोखरकर, मैत्री हेल्थ केअर संस्था या संस्थेमध्ये सचिव म्हणून कार्यरत आहे. आज आम्ही वाडा या ठिकाणी शिबिर आयोजित केलेलं आहे मेडिकेअर हॉस्पिटलच्या संयोगाने. तर येथील म्हणजे शहरांमध्ये लोकांना उपचार भेटतात, पण खेडोपाडी लोकांना उपचार भेटत नाही. त्यासाठी आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून तळागाळात जाऊन संस्थेसाठी काम करण्याचं ठरवलं आहे. त्यासाठी मी खेडोपाडी राहणाऱ्या महिलांना सर्वांना आवाहन करते की कुणालाही काही प्रॉब्लेम असेल तर आज शिबिरामध्ये तुम्ही तुमची तपासणी करून घ्या आणि जरी तुम्हाला आज टाईम भेटला नाही तरी आमचा संपर्क येथील रहिवाशांना दिलेला आहे. त्यांच्या माध्यमातून आमच्या संस्थेबरोबर तुम्ही संपर्क करा. आम्ही तुमच्या कोणत्याही प्रकारच्या तपासण्या असू द्या, ऑपरेशन असू द्या, आमच्या हॉस्पिटल जे हॉस्पिटल टाईप झालेलं आहे त्या हॉस्पिटलमधून तुम्हाला मोफत तुमच्या शस्त्रक्रिया करून दिल्या जातील. धन्यवाद.
मी लता रमेश हुंडारे, प्राथमिक आरोग्य केंद्र वाडा या ठिकाणी आशा सुपरवायझरचं काम करत आहे. तसेच आपल्या मैत्री हेल्थ सेवाभावी संस्थेच्या अंतर्गत आपल्या वाडा गावामध्ये मेडिकवर हॉस्पिटल गुंजाळवाडी यांच्या सहकार्याने आज जवळजवळ 20 डॉक्टर व त्यांची संपूर्ण टीम उपस्थित आहे. ह्या आपल्या शिबिराच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत महिलांचा म्हणजे सगळ्याच पुरुष, महिला आणि पुरुषांसाठी एन्जिओप्लास्टी, हृदयातील छिद्र, मुतखडा, हाडांचे फ्रॅक्चर तसेच ओपन हार्ट सर्जरी अशा अनेक प्रकारचे सर्जरी आपल्याकडून होणार आहेत. तरी प्रत्येक कॅम्पला प्रत्येक आजारावरती आपण ह्या
स्टार महाराष्ट्र डेली न्यूज प्रतिनिधी नंदू बोराडे, वाडा, पुणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.